ओम नमः शिवाय कोणी नाही तुझ्या शिवाय. ओम नमः शिवाय कोणी नाही तुझ्या शिवाय. ओम नमः शिवाय कोणी नाही तुझ्या शिवाय. तूच माझी माता देवा, तूच माझा पिता. तूच माझी माता देवा, तूच माझा पिता. ओम नमः शिवाय कोणी नाही तुझ्या शिवाय. ओम नमः शिवाय कोणी नाही तुझ्या शिवाय. तूच माझी बहीण देवा, तूच माझा बंधू. तूच माझी बहीण देवा, तूच माझा बंधू. ओम नमः शिवाय कोणी नाही तुझ्या शिवाय. ओम नमः शिवाय कोणी नाही तुझ्या शिवाय. तूच माझा त्राता देवा, तूच पालन करता. तूच माझा त्राता देवा, तूच पालन करता. ओम नमः शिवाय कोणी नाही तुझ्या शिवाय. ओम नमः शिवाय कोणी नाही तुझ्या शिवाय. तूच माझे मन देवा, तूच माझे जन. तूच माझे मन देवा, तूच माझे जन. ओम नमः शिवाय कोणी नाही तुझ्या शिवाय. ओम नमः शिवाय कोणी नाही तुझ्या शिवाय. तूच माझा गुरु देवा, तूच माझा तारू. तूच माझा गुरु देवा, तूच माझा तारू. ओम नमः शिवाय कोणी नाही तुझ्या शिवाय. ओम नमः शिवाय कोणी नाही तुझ्या शिवाय. तुझ्या भक्तीचा रे चढू दे मला रंग. तुझ्या भक्तीचा रे चढू दे मला रंग. भक्त वैशाली झाली तुझ्या भजनात दंग. भक्त वैशाली झाली तुझ्या भजनात दंग. ओम नमः शिवाय कोणी नाही तुझ्या शिवाय. ओम नमः शिवाय कोणी नाही तुझ्या शिवाय. ओम नमः शिवाय कोणी नाही तुझ्या शिवाय.